मन मंदिरा गजर भक्तीचा.
तुमच्या आमच्या कल्याणाकरता महाराज प्रतापगडाचा पायथा गाठेल, पण राजाने गाठला. जिथे खान आला होता, शामियाना उभारला होता, महाराज गेले कुठं? प्रतापगडच्या पायथ्याशी खान. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, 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 शिवाजी राजाच्या करामतीची. करील काही कल्पना युक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. आणि प्रतापगडाच्या पायथ्याजवळ महाराज जायला निघाले. सुंदर शामियाना उभारला होता आणि हा महाविशाल काय धिप्पाड असलेला अफजल खान मोठा दौलत डुलट महाराजाच्या भेटीला आला होता. खान दौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाराज. महाराजांनी जीवा महाराज सोबत घेतलेले, सय्यद बंडाच्या बाजूने महाराज शामियानाच्या जवळ गेले. 11 वाजून 20 मिनिटं झाले होते. अफजल खानाला गडबड झाली होती, म्हणून अफजल खानाने महाराजाकडे पाहिलं ना, अफजल खान काय म्हणतो माहिती आहे? हा, खान हाक मारितो हसरी, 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 खान हाक मारितो हसरी. लोक ठेवीत झाला खानीची. खानाने महाराजाकडे पाहिलं आणि खान काय म्हणतो माहितीये? <laughs> शिवा, बहुत नाम सुना था शिवा, आओ शिवा, गले लग जा. महाराज म्हणले तुला भेटाया तुझ्यापेक्षा मला जास्त वड आहे. काला करायचा आहे कापूरचा येतो. खानही आदर झालेला. काय म्हणला? आव शिवाव असं म्हणला का? असं म्हणला आइये आपका इन असं म्हणला का? असं म्हणला या या या. महाराज म्हणले तू नाही म्हणलं तरी बसतोय. काय आव शिवाव गेले लग जा. महाराज पुढे गेले. खानाने बाहू पसरल्या. महाराजांनी खानाच्या गळ्याला गळा दिला आणि गळा भेट झाली. गळा भेटीत खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला, कर कर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. हा बोलू लागला. आणि खानाने महाराजाची मान दाबली. गळा भेट घेतल्याबरोबर खानाने महाराजासोबत दगा केला. कट्यार काढली आणि महाराजाच्या पाठीवर कट्यारीचा वार अफजल खानाने केला. महाराजांनी चिलखत घातलं होतं म्हणून महाराज बचावले, सदरा फाटला. हॅलो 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 हॅलो. महाराज बचावले, अंगावरचा चिलखत फाटला. बुलेट प्रूफ जॅकेटची पहिली संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजाची माऊली. वा, बुलेट प्रूफ जॅकेट. पण महाराजाच्या लक्षात आलं खान दगा करतोय, धोका देतोय. शितापीनं महाराजांनी कमराची कट्यार काढली, अफजल खानाच्या पोटाचं माप घेतलं. योजना कोणती आहे, योजनेत कोणत्या बसते त्याचं गणित लावलं. आणि महाराजांनी जशी कट्यार काढली तशी अफजल खानाच्या पोटात खुपसली. अफजल खान ओरडला, दगा दगा. महाराज म्हणले थांब, अजून अजून बरंच बाकी आहे. वाघ नख काढली, जहर लावलेली वाघ नख अफजल खानाच्या फाटलेल्या पोटातून हात आत घालला आणि आत हात घालून महाराजांनी अशी आतडी धरली आणि बाहेर ओढली. तसा तडक्यात कोथळा बाहेर आला राम राम, बाहेर आला राम राम, बाहेर आला राम, बाहेर आला राम, बाहेर आला राम.
याला म्हणते महाराजाच्या नावाची ताकद. म्हाताराही ओरडलं बा. बाबा ओम म्हणल्यानं मनाला शांती मिळते. राम कृष्ण हरी म्हणलं की आत्मिक कल्याण होतं, पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की हजारो हत्तीचं बळ मिळतं. मेला अफजल खान. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन झाला कृष्णेचा घाट, पावन झाला कृष्णेचा घाट, पावन झाला कृष्णेचा घाट, पावन झाला कृष्णेचा घाट. मराठी शाहीचा मांडला थाट, मांडला थाट राम राम, मांडला थाट राम. छत्रपती शिवाजी महाराज की. अभी तो शुरुआत है, कल अभी पिक्चर बाकी है. असे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी आपल्या पत्नीचा अंतिम संस्कार केला नाही, परंतु स्वराज्य रक्षणासाठी पुढे सरसावले आणि हा वैश्विक धर्म, हे सुंदर संकल्पनेचं स्वराज्य तुम्हाला आम्हाला सांभाळायला दिलं. आम्ही त्याचे रखवाले आहे आणि त्याचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे. त्याच्याकरताच धर्मपालन करायचं. धर्माचे पालन करणे पापान्न खंडन. तुकोबाराय म्हणतात हेचे आम्हा करणे काम बीज वाढावया नाम. नामाचं बीज कशासाठी वाढवता? कीर्तन, कथा, प्रवचन कशासाठी? जर एखाद्याने उद्या पुन्हा एकदा प्रश्न आ करून विचारला की तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी महाराज तुम्ही उत्तर द्याल हो, एवढी ताकद आहे संप्रदायामध्ये. मग तो मोठा असला तर, मोठा असला जर चुकीचा प्रश्न विचारत असला तर त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं सामर्थ्य नाही. भीडभार तुका म्हणे साना थोर. चुकीचा बोलत असेल, लहान असू द्या नाही तर मोठा असू द्या, संत म्हणतात आम्ही देवाला सोडलं नाही. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, कीर्तिवानाचा अपमान केला किंवा चोरट्याचा बहुमान वाढविला, धुंद झाला तुझा दरबार. ते म्हणतात आम्ही देवाला सोडलं नाही. जिथं आम्ही देवाला सोडलं नाही मग तिथं सामान्य असामान्य लहान आणि मोठा काय? महाराज म्हणतात धर्माचा प्रश्न उभा राहिला की आम्ही मागे हटणार नाही. तुका म्हणे साणा थोर. महाराज कोणाच्या बळावर बोलता हो तुम्ही एवढं? त्याच्या बळावर बोलतो. कोणाच्या? विठोबा.
गर्भस्थिर झाला, 9 महिने 9 दिवसाचा काळ निघून गेला. मासाहेबाचा मुक्काम शिवनेरी गडावर आहे. आणि पुढे काय इतिहास झाला ते उद्या महाराज सांगतील. आजच जन्म करत नाही, शिवजयंती उद्या आहे. पुढे म्हणजे उद्याचं कीर्तन असतं, गुरुजींनी मागितलं होतं मला, बसलं नाही. जन्म झाला महाराजांचा. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये महाराजांनी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली आणि तोच वसा आणि वारसा अखंडपणानं चालवत महाराज मुघलांच्या विरोधात संघर्ष करत राहिले. कधी आदिबाणीचा आणीबाणीचा प्रसंग आला तरी महाराज मागं हटले नाही. मग लाल महालामध्ये शाहिस्तेखानाशी बोट कापायचा प्रसंग असो, नाही तर विजापूरहून महाराजांना संपवण्यासाठी आलेला तो महाकाय धिप्पड अफजल खान त्याला मारायचा प्रसंग असो, ज्यावेळेस विको थोडा कमी करा, दिल्लीच्या दरबाराला हादरा बसलेला आहे, सगळीकडे आपलं वर्चस्व प्रस्थापित करू नये, महाराष्ट्राची माती फक्त आपल्या आधिपत्याखाली येत नाही. या औरंगजेबाला कळू लागलेला आहे आणि त्याची चुणक त्याला लागलेली आहे. त्यांनी मोहीम चालू केली, चाहे कुछ भी हो जाए, किसी भी हाल में हमें शिवाजी चाहिए. कौन लाएगा शिवाजी को? मामा शाहिस्ते खान बोलला, शिवाजी बोट कापत दे. धास्ती इतकी मोठी होते. शिवाजी म्हटलं समजलं, कोण लाएगा शिवाजी? हे धिप्पाड बोगड विजापूरच्या दरबाराची मालकी त्याच्याकडं. अफजल खान उठून उभा राहिला आणि पैजेचा विडा उचलला, मैं लाऊंगा शिवाजी को. कोण? अफजल खान. बोले हा. लाओगे? बोले हा. आपल्या हजारो सैन्यानिशी वाटचाल करत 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 छत्रपतीला पकडण्यासाठी अफजल खान विजापूरकडून सरळ महाराष्ट्रात प्रवेश करता झाला. पण टार्गेट आणि लक्ष केलं पहिलं तुळजापूरच्या तुळजाभवानीचं मंदिर. छत्रपती देव, देश आणि धर्माला प्राधान्य देतात. आस्था आहे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि कुलस्वामिनी आहे तुळजा भवानी. भवानीचं मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न अफजल खानाने केला. राजांच्या गळ्यावर बातमी पडली, राजा अफजल खान येतोया. राजाने अफजल खानाच्या सेनेचा लवाजम्याचा अंदाज घेतला. मोकळ्या मैदानामध्ये राजाने विचार केला, जर अफजल खानाला मारायचं ठरलं, मोकळ्या मैदानामध्ये अफजल खानाच्या त्या अफाट सैन्यापुढं आपल्या सैन्याचा टिकाव लागणार नाही. आता असं काहीतरी केलं पाहिजे. महाराज म्हणजे गनिमी काव्याचं माहेर घर होतं जंक्शन स्टेशन. महाराजांनी लगेच अफजल खानाला निरोप पाठवला, निरोप घेऊन आपला मावळा अफजल खानाकडे गेला. कोण मे मावला क्यों आहे? निरोप घेऊन आलोय महाराज. बोलो बताओ. महाराजांनी निरोप पाठवलाय. महाराजांनी अफजल खानाला निरोप पाठवला. निरोपामध्ये असं दाखवलं की जणू काही मी तुम्हाला फार घाबरलेलो आहे. महाराजांचा निरोप मावळा सांगू लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणणं आहे, खान साहेब तुमचा लवाजमा, तुमचा फौजफाटा, तुमचं सैन्यबळ पाहून घाबरलो आम्ही, घाबरलो. आमचं शरीर कंपायमान व्हायला लागलं. आम्ही नाही तर धरू शकत, आम्ही नाही तुमच्या पुढे टिकाव लावू शकत. मग तह करायचा आहे तुमच्यासोबत, तह करायचा आहे तुमच्यासोबत, माघार घ्यायचे आम्हाला, विलीन व्हायचं आम्हाला तुमच्यात. असा निरोप महाराजांनी अफजल खानाला पाठवला. अफजल खान फुगला. शिवा यही तो चाहते थे, डर गया ना शिवा. बोलो तह कब करना चाहोगे? बोले अभी करना चाहते हैं. कहा मिलोगे? आणि मावळ्याने निरोप दिला, राजांनी प्रतापगडाच्या पायथ्याजवळ भेटायचं सांगितलंय. एकाने विचारलं, राजा प्रतापगडाचा पायथा का? दोन कारण सांगितले. पहिलं कारण सांगितलं, प्रतापगडाच्या पायथ्याकडे जाताना एक अशी खिंड आहे, त्या खिंडीतून बाहेर पडता पडता अफजल खानाचं अर्ध सैन्य घायाळ होऊन मरून जाईल, घायाळ खिंड आहे. आणि उरलेलं जर वाचून पुढे आलंच तर प्रतापगडाचा पायथा आणि तिथलं जंगल आपल्या परिचयाचं आहे, आणि जंगल इतकं दाट आहे, मराठे वटवागळासारखे कधी मध्ये घुसतात आणि बाहेर येतात, वाऱ्याला सुद्धा कळू देत नाही. म्हणून प्रतापगडाच्या पायथ्याची नेमणूक नियुक्ती केली, जागा ठरली. 10 अंगरक्षक तुमचे आणि 10 माझे, सगळे निशस्त्र, त्यांच्या हातात शस्त्र नाही, आमच्याही अंगरक्षकाच्या हातात शस्त्र नाही. शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची भेट होणार. आणि राजे जगदंब जगदंब करत प्रतापगडाकडे जायला निघाले. निघाले राजे जायला, राजे जायला निघाले. पण राजाच्या कानावर पुन्हा एक वेगळी बातमी येऊन आदळली. राजे कुठे निघालात? प्रतापगडावर. कशासाठी? मोहीम आहे. काय करायचंय? अफजल खानाचा बंदोबस्त करायचा. पण राजे थोडी माघार घ्यावी लागते, शक्य नाही ते आता. एकदा निघालो अफजल खानाला संपवायला की पुन्हा परतायचं नाही. आता नाही परतायचं, आता नाही माघार घ्यायची, आता लक्ष केंद्रित करायचं अफजल खानाकडं, मारायचं आणि तो बोकड भवानीच्या पायावर व्हायचा तेव्हा पडत यायचं. राजे परिस्थिती बिकटीची आहे, प्रसंग बाका आहे. राजे काय झालं? राजे तुमच्या सहधर्मचारिणीचं निधन झालंय. राजे तुमच्या बायकोच्या मृत्यूची वार्ता आली. राजे तुमची बायको गतप्राण झाली. राजे पत्नीच्या अंतिम संस्काराला परत यावं लागतं. राजे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.